महाराष्ट्रामध्ये सोयाबीन पिकाची मोठ्या प्रमाणावर लागवड होते. सोयाबीन पिकावरील चक्रीभुंगा ही महत्वाची कीड आहे. तरी शेतकरी मित्रांनी सोयाबीन पिकाचे वेळोवेळी सर्वेक्षण करून या किडींनी आर्थिक नुकसानीची पातळी गाठताच म्हणजेच 5 ते 10% प्रादुर्भावग्रस्त झाडे दिसून आल्यास नियंत्रणाचे उपाय योजावेत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. सोयाबीन पिकावरील चक्रीभुंगा ही महत्वाची कीड आहे. या किडीची मादी भुंगा पानाच्या देठावर, फांदीवर किंवा मुख्य खोडावर साधारणतः एकमेकांपासून 1 ते 1.5 सेंटीमीटर अंतरावर एकमेकास समांतर दोन गोल म्हणजेच चक्र काप तयार करून त्यामध्ये अंडी टाकते. त्यामुळे चक्रकापाच्या वरचा भाग सुकून जातो. अंड्यातून निघालेली अळी पानाचे देठ आणि फांदीतून आत जाते आणि मुख्य खोडाचा भाग पोखरते. या किडीचा प्रादुर्भाव मूग, उडीद, चवळी या पिकावर सुद्धा होऊ शकतो. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत झाल्यास झाडाची पाने, फांद्या व मुख्य खोडाचा भाग हा वाळून जातो. पीक साधारणतः 1.5 महिन्याचे झाल्यावर चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव असलेले झाड वाळत नाही, पण कीडग्रस्त झाडास कमी शेंगा लागतात. परिणामी उत्पादनामध्ये घट येते. या किडीचा प्रादुर्भाव आढळून येताच चक्रकाप तयार केलेली पाने देठापासून काढून टाकावीत आणि त्यांचा अंडी व अळ्यांसहित नाश करावा. या किडीच्या व्यवस्थापनाकरिता आवश्यकतेनुसार प्रोफेनोफॉस 50% प्रवाही म्हणजेच क्युरॅक्रॉन 20 मिली किंवा क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल म्हणजेच कोराजिन 18.5% 3 मिली किंवा इथिऑन 50% प्रवाही म्हणजेच नागाटा 30 मिली यापैकी कोणतेही एक कीटकनाशक प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. पॉवर स्प्रेने फवारणी करायची असल्यास कीटकनाशकाची ही मात्रा तिप्पट करावी. धन्यवाद.